ग्रुप ग्रामपंचायत खानाव यांच्या संयुक्त विद्यमानाने खानाव ग्रामपंचायतमधील खानाव, गोलेवाडी, खडई या गावातील महिलांना सहभाग घेतले महिलांनी सहभाग घेतले व तसेच होम मिनिस्टर महिलांचे सन्मान करण्यात आले व या कार्यक्रमासाठी मराठी सेलिब्रिटी अभिनेत्री रुपाली भोसले व महिला दिनानिमित्त स्नेहसंमेलन, हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन खानाव ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आले.
हिंदवी स्वराज्याचे संस्था ग्रामपंचायत सदस्य माननीय कामिनीताई पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की आणि शिक्षणाची आस ज्यांच्या मनात तेवत ठेवली अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई पुष्पहार अर्पण करायचा आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते ग्रामपंचायतमधील
तदनंतर गोपीताई वाघमारे या ठिकाणी अर्पण होतोय.
सरपंच गीता रोहिदास वाघमारे तसेच मंगेश देवराम पाटील उपसरपंच, कामिनी भूषण पाटील सदस्य, संगमी तानाजी मोगारे उपसदस्य, प्रकाश भीमा होगाडे सदस्य व
लक्ष्मीताई पाटील आपणाला विनंती की आपण दीप प्रज्वलन करून आपल्या कडून तेजाकडे जाण्याचा प्रकाशाचा प्रारंभ आहे. या ठिकाणी सौ राजेशताई पाटवांना विनंती आहे की या ठिकाणी दीप प्रज्वलन करून नारी शक्तीचा जागर होतोय.
गोपी मारुती वाघमारे सदस्य, संगमी तानाजी मोगारे सदस्य, शशिकला मनोहर मन सदस्य, अश्विनी राजेश पवार सदस्य, प्रकाश झिमा होगाडे सदस्य, सुनील अरुण वाघमारे सदस्य, अंकुश महादू शिंदे सदस्य व तसेच विनायक कांबळे ग्रामविकास अधिकारी व सर्व
होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने होतोय. मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते मान्यवरांचं महापुरुषांचं प्रतिमा पूजन करायचंय. सन्माननीय सरपंच मॅडम, सर्व सदस्य, सर्व सन्माननीय पाहुणे, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमे उर्फ डीडी यांचा सन्मान
ग्रामपंचायत कर्मचारी वृंदावन व गावात तीन गावातील महिला व ग खानाव गावातील ग्रामस्थ या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठी मेहनत घेतली व ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व गावातील महिलांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलं.
भूषणभाई पाटील, तानाजी मोगारे स्वागत करायचं आहे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कामिनी पाटील व त्यांच्या सर्व महिलांनी मेहनत घेतली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
नेऊन देणार नाही. दुसरी चिठ्ठी काढू, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत थांबणं आहे. आणि आता की खेळाचे नियम सांगतो मी. सहा बक्षीस आहेत लकी विनर सोडून, तर मी सहा खेळ घेणार आहे. पाचव्या खेळासाठी, पाचव्या बक्षिसासाठी, चौथ्या, तिसऱ्या, दुसऱ्या, पहिल्या, अशा प्रत्येक बक्षिसासाठी आपला प्रत्येक एक खेळ असेल. आणि त्या खेळामध्ये तुम्ही जे विनर्स आहात, तुम्ही ज्या जिंकलेले स्पर्धक आहात त्यांची नावे आपण इकडे लिहिणार आहोत, त्यांच्या नावाची चिठ्ठी लिहिणार आहोत. जर एकच विनर झाली तर डायरेक्टली आपण बक्षीस देऊ, पण त्या खेळामध्ये दोघी तिघी जर निघाल्या तर त्यानंतर अजून त्यांच्यामध्ये दुसरा खेळ घेऊ, कारण की आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये एकीलाच बक्षीस द्यायचे. नाही तर मग मला माझ्या घरी खेळामध्ये सहभाग घेऊ शकत नाही, तर तुम्ही दुसऱ्या खेळामध्ये सुद्धा सहभाग घेऊ शकता. तुम्हाला हवे सगळ्या खेळांमध्ये हरा जिंका, महत्त्वाचं काय, ह्या सगळ्या वस्तू आहेत आता प्रत्येकीच्या घरी आहेत, परंतु तुम्ही एक स्वतःसाठी आज जगायचं. माझं गाणं तुम्ही ऐकलंच असेल, घरचं टेन्शन बाहेरचं टेन्शन बाजूला ठेवू.
कार्यक्रमाचा ताबा घ्यायचा आहे. सन्माननीय दीपकजी दिसले उर्फ डीडी.
ते स्वागत करून घ्या, स्वागत करून घ्या त्या अँकरचं, अँकरचं.
आहेत सगळ्या देव्या आहेत तिथे. बघूया आवडीचा कोण दिसेल मला. ए बा, आवर. क्या ये क्या बल्ले बल्ले. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुझ्यापासून दोन लांब हात लांबच सांगतो तुम्हाला. तळ्यात म्हणाल्यावरती काय करायचे? पुढे उडी मारायची. आणि मळ्यात म्हणाल्यावरती काय करायचे? मागे उडी मारायची. लेट उडी मारायची नाही. एकमेकीच्या थोबाडाकडे बघून नाही. ऍक्शन क्विक घ्यायची. ओके, थोडी जागा घेऊ इथे, घेऊ का? हा हो, चला चला, रेडी. हा चला, तुम्ही बघा, तुम्ही बघा. सुप्रिया टाटा, जा तिकडे. मळ्यात मळ्यात. हा चला, काय का bye? Ready, one two three start. चला, तळ्यात मळ्यात. क्या हो गया? एक मिनिट. हा, थोडसे अंतर द्या. कळला नियम? तळ पुढे आणि मड सॉरी मळ मागे. कळलं? तळ्यात म्हणाल्यावरती पुढे उडी मारायची आणि मळ्यात म्हणाल्यावरती उडी. लेट उडी मारली तर तुम्ही बाद. हा, सारखं जरा इकडे करायची सुरुवात. One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा चला, हा, सारखा बघू इकडे. हा सारखा तिकडे. Ready, one two three start. मळ्यात. नाही गड्या, आता हुशार झालं. आता मला थोडंसं पाणी प्यायला लागेल वाटतंय. रेडी का? One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हा चला या. टाळ्या टाळ्या, तुमच्या टाळ्या वाजत नाहीये टाळ्या. संजना, जिने आपल्या अभिनयातून आपली वेगळीच काय करते फेम, रुपाली भोसले.
हा सन्मान ग्रुप ग्रामपंचायत खाणावच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांनी अनेक serial, Bigg Boss, Hindi Marathi serial सर्वदूर पसरवला आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली. पाटील या सर्वांकडून ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व महिला या ठिकाणी रुपालीताईंसाठी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
झेड करून टाकलीस.
मला असं वाटतं की हा तिसरी संजना आहे, ह्याचं जास्त.
मळ्यात मळ्यात तळ्यात.
मळ्यात मळ्यात.
आउट आउट झाला का?
जिंकले. मी हल्ले का? संजना, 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 संजना.
तुम्हाला बघतोच मी नंतर, थांबा. हा चला चला, तुम्ही दोन तयार काय ग बाय? One two three start. मळ्यात. हा चला, तुम्ही पण बाद, तुम्ही पण बाद. हा, इकडे तुमची पण गेली नाही का? नक्की का? कोण कोण?
दोन महिला आहेत. चंद्रभागा सावंत, आपल्याला विनंती आहे स्टेजवर येऊन. पाटील, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय होतोय मान्यवरांच्या हस्ते आपल्या सन्मानाचा या ठिकाणी आपण स्वीकार करायचा आहे. आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावर यायचंय. संपन्न या ठिकाणी होतोय. ज्यांचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे शकुंतला साबळे. सर्व गावातील कर आपल्या गावातील कर्तृत्व. त्याचबरोबर आपल्या ग्रुप ग्रामपंचायत
ओठे रुतला काटा माझ्या तळपायात, तुम्ही फिरवता पाठीवरती हात, याचा बोभाट होईल उद्या, मला लवकर घराकड जाऊ द्या. अहो हो सर.
केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी गाल घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
एक मिनिट, एक म्युझिक म्युझिक, एक मिनिट एक मिनिट. राजकडा आणि वैशाली, बघूया कोण जिंकतोय. ओहो मस्त मस्त. अरे जोर लगा के, अरे जोर लगा के.
पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल.
दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
दिसतात कोण ग्रामीण? तुम्ही त्यांना ग्रामीण का बरं म्हणताय? सगळ्या बघा जरा, जरा नजर अशी मारा. काही ग्रामीण वगैरे काही नसतं. मी सुद्धा कोकणातली आहे, मी खेड खोपी शिरगावातली आहे, त्यामुळे हल्ली ग्रामीण आणि शहर असं काही राहिलेलं नाही आहे. उलट तुम्ही खूप गो तुम्ही खूप पुढारलेले आहात आमच्यापेक्षा. आम्ही काही गोष्टी करताना थोडा संकोच करतो, पण मला नाही वाटत तुमच्यासारखी एनर्जी, तुमच्यासारखी ताकद आणि तुमच्यासारखं स्पोर्टिंग स्पिरिट जे आता तुम्ही म्हणालात म्हणून मी ग्रामीण आणि शहर करते, त्यांच्याकडे आहे. सो मला तुम्हाला काहीच सांगायचं नाही. मला काही शिकून जाता आलं इथे इथनं तर ते जास्त चांगलं असेल. मला तुम्हाला काहीच सांगायचं नाही.
संजना. त्यानंतर मी आमंत्रित करतोय आर धन्यवाद. त्यानंतर हर्षदा शेगडी विनर हर्षदा.
खरं तर बऱ्याच वर्षापूर्वा पूर्वीपासून माझ्या मनामध्ये होतं की महिलांसाठी काहीतरी असा प्रोग्राम करायचा, तर तो योग म्हणजे आज भेट आला. खरं सांगायचं तर कसे गावा गावाकडील महिला आहेत ना, त्या चूल आणि मूल ह्याच्यामध्ये रमलेल्या असतात. त्यांच्यामध्ये पण टॅलेंट असतं, नाही असं नाहीये, पण त्यांना ते दाखवायला कधी कोणता म्हणजे मंच भेटत नाही. तर या निमित्ताने त्या का म्हणजे काही का नसो, त्यांची क ज्या अंगात गुण आहेत, जी कला आहे ते सादर करतात इथं. आता तुम्हाला म्हणजे आजच्याच प्रोग्रामचा तुम्हाला विषय सांगते. कविता म्हणून आमची अंगणवाडी सेविका आहे, ती एवढी सुंदर तिचा आवाज एवढी छान गाते, हे खरं तर आम्हाला आज कळालं. आज बरीच वर्ष ती गावामध्ये आहे, पण आज आम्हाला कळालं ती म्हणजे एवढी छान गाते म्हणून. म्हणजे हे लपलेलं टॅलेंट आहे, जी कला आहे, त्यांना हे माध्यम भेटावं आणि त्या खुलून बाहेर यावा, ह्याच्यासाठी मी हा जो प्रोग्राम केलेला आहे अरेंज, तो म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत आम्ही सगळ्यांनी तो मिळून करायचा ठरवला आणि आम्ही तो अंमलात आणला.